शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
प्रभाग क्रमांक अकरामधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अ सविता रवींद्र काळे, ब मानसी योगेश शेवरे, क सोनाली तुषार भंदुरे, ड नितीन बाळा संपतराव निगळ यांच्या प्रचाराची रॅली आज सातपूर गावातून काढण्यात आली. दरम्यान सर्वप्रथम सातपूर गावातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास सर्व उमेदवारांनी पुष्पहार करून अभिवादन केले. तसेच प्रभागातील सगळ्यांनी कमळ निशाणीवर बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन केले.
जय श्रीराम. आज आपण सातपूर गावात आपल्या प्रभाग क्रमांक अकराच्या भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या प्रचार रॅलीचा आपण इथून आता सुरुवात करतो आहोत. आपल्या सविताताई काळे, मानसीताई शेवरे, तसेच सोनलताई भंदुरे आणि नितीन बाळा निगळ हे आपले भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार आहेत. सर्वांना एक सांगायचं असं सोपी एक गोष्ट सांगतो, आपले प्रचाराचे मुद्दे खूप छान आणि सोपे आहेत. आपण काहीतरी केलं तेव्हा काहीतरी मागतो आपण. भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार आहे, महाराष्ट्रात सुद्धा सरकार आहे आणि नाशिकमध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टीचा महापौर बसेल तेव्हा सर्वांगीण विकासासाठी आपल्याला खूप चांगला चान्स राहील. म्हणजे ट्रिपल इंजिन सरकार जे म्हणतो आपण, केंद्र, राज्य आणि नाशिक महानगर, अशा प्रकारे आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. मी सर्व सातपूरचे नागरिक खूप सुज्ञ आहेत आणि मुख्य म्हणजे एक अशी गोष्ट आहे, सातपूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं खूप जुनं काम आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं इथे एक माहेरघर होतं, डॉक्टर झुंबर भंदुरे तसेच किसनराव विधाते आणि मदन भंदुरे परत आणखी हे भंदुरे कंपनी ही सगळी संघाचं काम करत होते. आपल्या संघाचं जे आपलं काम आहे, संघाची शाखा ही भाजपा आहे. मी सर्व माता भगिनींना, ज्येष्ठांना आणि सर्व नागरिकांना विनंती करेल की आपलं सातपूरमध्ये आपल्याला कमळ फुलवायचं आहे आणि सर्वांनी मनापासून सगळ्यांनी काम करायचं आहे. पंधरा तारखेला प्रत्येकाने माझ्या घरचं कर्तव्य, माझ्या घरचं लग्न, जसं आपण सकाळी लवकर उठून कामाला लागतो तसं प्रत्येकाने फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीचे कमळाचे चारही बटन दाबण्यासाठी आपल्या बांधवांना, आपल्या नागरिकांना, आपल्या जवळच्यांना सगळ्यांना सांगायचं आहे. सर्व नागरिक सुज्ञ आहे, सर्वांनी खूप मनापासून काम करा आणि चारही उमेदवार निवडून येतील ही आई तुळजाभवानीच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि सर्वांना परत धन्यवाद देतो. धन्यवाद. जय.
गेल्या ही सहावी पंचवार्षिक आहे. आपल्या सातपूर प्रभागाला आतापर्यंत एवढ्या कोणत्याच पक्षाने उमेदवारी दिलेली नव्हती, पण योगायोगाने आपल्या चारही उमेदवाराला आपल्या सातपूर प्रभागातून उमेदवारी मिळालेली आहे भारतीय जनता पार्टीची. आपण सर्वांनी पक्ष म्हणूनही काम करावं आणि आपल्या गावातले हे तिन्ही उमेदवार आहे, चारही उमेदवार आहे, योगेश भाऊ पण आपलाच आहे. आपण सर्वांनी एकजुटीने येऊन काम करावं. कोणत्याही भूलथापा आणि कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नये. आपण सर्वांनी एकत्र येऊन भारतीय भारतीय जनता पार्टीचा चारही उमेदवार सर्वात जास्त मतांनी निवडून येतील हे आपण प्रयत्न करा, अशी मी आपल्या गावा समस्त सातपूर ग्रामस्थांच्या ग्रामस्थांना विनंती करतो. आणि कोणत्याही प्रकारचा जातीभेद न करता आपण हे चारही उमेदवारांना मतदान करायचं आहे, आपण हे लक्षात ठेवायचं आहे. कोणत्याही प्रकारचं कोणी पण तुम्हाला काही सांगून देईल का इकडे असा प्रचार करतो, बिलकुल नाही. आपला एकच कमळ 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 लक्षात ठेवा.
मानाचा जय श्रीराम. मी या ठिकाणी पहिल्यांदा खूप खूप आभार व्यक्त करेल आमचे मार्गदर्शक प्रकाश दादा निगळ आणि काळू काका काळे. काळू काका जरी इथे नसले, थोडीशी नाराजगी असेल त्याचे, पण मला गावावर पूर्णपणे विश्वास आहे का गाव त्यांना आपल्या प्रवाहात सामील करून घेईल. कारण आपण जर सर्व एकत्र नसलो तर हे आपलं या सर्व गावाचं नुकसान आहे यामध्ये. आणि हा काहीतरी म्हणतात ना ते दूध सरकारा योग, त्याप्रमाणे गावातल्या तिन्ही कोळीला आपल्याला हे तिन्ही कोळीला उमेदवारी भेटलेली आहे. म्हणजे या दोन हजार ब्याण्णव पासून तर आज दोन हजार पंचवीस पर्यंतच्या इतिहासात आज कधी गोष्ट झाली नसती की तीन समाजाचे लोक एकत्र आले आणि हीच आपली गावची ताकद आहे. आणि बाळा नेहमी सांगत असतो, आपण जर एकत्र आलो, आमचे सुरेश नाना पण सांगत असतात, आपण सर्व जर एकत्र आलो तर हा नवीन इतिहास या सातपूर शहराच्या पंचक्रोशीत घडणार. त्यामुळं मी या ठिकाणी सर्व गावकऱ्यांना जाहीर आवाहन करेल का येत्या पंधरा तारखेला कमळाच्या निशाणीवर बटन दाबून सर्व प्रचंड या चारही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करायचंय. आम्ही सर्व एकत्र आहोत, सर्व गाववाले एकत्र आहोत, ही ताकद आपण सर्वांना दाखवून द्यायची आहे. जय महाराष्ट्र.
गावातील सर्व जमलेले अगदी ज्येष्ठ श्रेष्ठ आणि तरुण तळत उमेदवार ना, नागरिक ही सर्वांना मी विनंती करतो की आपल्या गावात सर्वांनी सांगितलेच आहे का बा प्रथमच आपल्याला चार उमेदवार आपल्या प्रॉपर गावातील मिळालेले आणि गावात आपल्याला एकी करण्याची ही फार मोठी संधी सीमाताईंनी दिलेली, तर आपला गाव एकत्र कसं होईल याची सर्वांनी काळजी घ्यायची. म्हणजे सर्वांनी कमळालाच मतं द्यायची ही सर्व गावकऱ्यांना मी विनंती करतो. आणि गाव एकत्र आला म्हणजे आपलं मंदिर अगदी भव्यदिव्य होईल. या मंदिराच्या काळजी करता आपण सर्वांनी एकत्र या, बाकीचं सगळं बाजूला ठेवा, फक्त मंदिर आणि मग एक मंदिर. आणि त्यामुळे मंदिरा कशामुळं तर सर्व गाव एकत्र येईल आणि गावाला एकत्र येण्याची फार मोठी संधी सीमाताईंनी दिलेली आहे. त्याबद्दल मी सीमाताईंचे आभार मानतो व सर्वांना नम्र विनंती करतो की कमळालाच मतं देऊन आपले चारही उमेदवार निवडून आणा, ही सर्वांना आग्रहाची विनंती.
महात्मा फुले, जय श्रीराम. आज या प्रभाग क्रमांक अकरा मधील प्रचार रॅलीचं उद्घाटन प्रसंगी मला जी बोलण्याची संधी दिलेली आहे, मी सर्व आपल्या ग्रामस्थांचा मी आभार मानतो. पण या गावामध्ये जो आजपर्यंत न घडलेला इतिहास म्हणजे आपल्या तिन्ही उमेदवार हे आपल्या गावातले दिलेले आहे आणि ह्या गा-, ह्या बाबीचा सर्वांनी विचार करून तिन्ही लोकांना जातीपातीचा विषय न आणता किंवा चौथ्या दिवशी किंवा चौदा तारखेला कुठली सेटिंग बेटिंग न करता एक एक मुद्दा, एक प्रचार म्हणजे फक्त बीजेपी आणि कमळालाच निवडून आणायचं आहे. आणि सर्वांनी हा विचार करून पंतप्रधान मोदी साहेबांना आपल्याला हात भक्कम करायचे, त्यांचा जो विकास आहे ती जी विकासाची धारा ही आपल्या प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आणायची आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध होऊन कमळाला विजय करावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
त्यांना विनंती आहे की आता या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये स्थानिक उमेदवार दिलेले आहे भाजपाने आणि आपल्याला फार मोठी संधी आलेली आहे. त्या निमित्ताने सीमाताई हिरे यांनी आपल्या मंदिरासाठी दोन कोटी रुपये जाहीर केलेले आहे. अजून आपल्याला अजून आपल्याला जर निधी जास्ती घ्यायचा असेल तर हे चार सीटा आपल्याला निवडून आणावं लागेल आणि आणायचे. त्या निमित्ताने एक चारी नगरसेवक आल्यानंतर आपल्या मंदिराचं बी काम पूर्ण होईल असं मी ग्राम विकास मंडळाचा अध्यक्ष या नात्याने सर्व गावकऱ्यांना विनंती करतो आणि आपला रॅलीचा प्रारंभ या ठिकाणी होईल. शेवटपर्यंत सर्वांनी साथ द्यावी ही विनंती.
आज सातपूर गाव येथे प्रचार रॅली संदर्भ निमित्ताने आज सर्व गाव एकत्र झालेलं आहे. कारण सर्वात महत्त्वाची गोष्ट का आज गावाला स्थानिक उमेदवार भेटलेले आहे आणि नक्कीच सर्व एकत्र राहून स्थानिक उमेदवारांना देण्याची शपथ घेतलेली आहे. आपणही आपल्या सर्व मित्र परिवारांना सर्वांना सांगले का आज या प्रभाग क्रमांक अकराचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार यांना सर्वांनी मोठ्या संख्येने मोठ्या मताधिकाने त्यांना निवडून यावे अशी मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व आपल्या सर्व सामान्य नागरिकांना मी विनंती करतो.
भारतीय जनता पार्टी पक्षाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक अकरामध्ये अनेक विकास कामे केली आहेत. सातपूर भागात भाजपा आमदार सीमाताई हिरे यांच्या भक्कम निधीतून भव्य दिव्य असे मारुती मंदिर केले जात आहे. यावेळी समस्त सातपूर ग्रामस्थ गावकरी यांनी भाजपा उमेदवारांना जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. प्रभाग क्रमांक अकरामधून भाजपा उमेदवारांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतो आहे. दररोज आज सहाव्या दिवशी देखील भाजपा उमेदवारांकडून नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या जात आहेत, तसेच त्यांचे स्वागत करून औक्षण केले जात आहे. एन सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.